चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तर 4 बाय 2 जर कापूस केला की काय होतं, 4 बाय 2 मध्ये 4 4 असन, 2 फूट असन, तर 4 दोन्ही 8 स्क्वेअर फुटावर एक झाड, 43,560 भागिले 8, 8 45 म्हणजे 5200-300 झाडं बसायले, म्हणजे एकरी एकच बॅग बसायले. तर शेतकऱ्यांनी तुम्हाला कापूस कमी खर्चामध्ये कसा हाताळायचा तर ते तुम्हाला सांगतो. त्यासाठी काय करायचं, तुम्ही पुढच्या वर्षी 3 बॅग कापूस, 3 बाय 1 कापूस लावा. 3 बाय 1 कापूस केला की 3 1 3, 3 स्क्वेअर फुटावर एक झाड, 43,560 भागिले 3 म्हणजे 3 10 3, 3 चौक 12, जवळपास 14,400 झाडं 1 एकरमध्ये बसायले. मग 1 एकरमध्ये 14,000 झाडं बसायले, मग एकरी 4 बॅग बसतात. तुमच्या कापसाला फक्त एकच बॅग खताचे DAPचे द्यायचे, खर्च करू नका. मी कोणत्या कापसाला काय होतं की 25 फूट, 25 पासून तर 40 पर्यंतच बोंड लागतात. तुम्ही काय करा, 3 बाय 1 कापूस लावा, एखादी बॅग खताचे घाला, परत खत देऊ नका. परत जर त्या कापसाला 20 बोंड लागले की तुम्हाला 9 क्विंटल कापूस होतो. पण तुम्ही काय करायला शेतकरी, 4 बाय 1, 5 बाय 1, 6 7 असं अंतर करायले आणि खत इतकं दिले, याने एक दिले की ते 2 द्यायला आणि त्याने 2 दिले की तुम्ही 4 द्यायला, तसं करू नका. आता ही जी आयोजक मंडळी त्यांना मी म्हणत की आणि परत एकदा उन्हाळ्यामध्ये असाच एखादा प्रोग्राम ठेवू आणि परत कापसाबद्दल, सोयाबीनबद्दल सगळे मी तुम्हाला माहिती देईन. कारण की नुसतं मी हवामानाचा अंदाज देत नाही, या शेतकऱ्याचं कुठं कुठं नुकसान होतं त्याच्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे. म्हणून हे तुम्हाला सांगतो, 3 बाय 1 कापूस केला की 20 बोंड लागले की 9 क्विंटल कापूस होतो. म्हणून एक बॅग खताची दिली की कोणता कापूस एवढा वाढतो आणि पोळ्याच्या वेळेस काय होतं, त्या कापसाचं अंतर मिळतं आणि कोणत्या कापसाला 20 बोंड लागतात. यावर्षी बघा तुम्ही किती बोंड लागलेले. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची, खर्च करू नका, अंतर कमी करा आणि अंतर कमी करा आणि 20 बोंड जरी लागले की काय होतं की तुम्हाला 9 क्विंटल उतार येतो. हे झालं कापसाबद्दल.
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.